नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग, आज आपण पुरवठा निरीक्षक या पदाचा एक्सपेक्टेड cut off या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुरवठा निरीक्षक या पदाचा एक्सपेक्टेड cut off मी सर्व ॲनालिसिस करून तयार केलेला आहे. हा cut off मी तुम्हाला माझ्या अंदाजानुसार सांगत आहे. या कट ऑफमध्ये पाच ते दहा मार्क्स मागे पुढे होऊ शकतात. कास्ट कॅटेगरीनुसार सेफ स्कोअर काय असणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ओपन कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटला एकशे सत्तर प्लस आणि फिमेल कॅन्डिडेटला एकशे चौसष्ट प्लस मार्क्स असले पाहिजे. नंतर बघा O B C category. O B C कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटला एकशे अडुसष्ट प्लस मार्क्स असले पाहिजे आणि फिमेल कॅन्डिडेटला एकशे बासष्ट प्लस मार्क्स असले पाहिजे. नंतर बघा E W S. O B C आणि ई डब्ल्यू एस जवळपास सारखाच असेल. ई डब्ल्यू एसमध्ये मेल कॅन्डिडेटला एकशे अडुसष्ट प्लस मार्क्स असले पाहिजे आणि फिमेल कॅन्डिडेटला एकशे बासष्ट प्लस मार्क्स असले पाहिजे. एन टी कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटला एकशे सहासष्ट प्लस आणि फिमेल कॅन्डिडेटला एकशे साठ प्लस मार्क्स असले पाहिजे. नंतर बघा S C category. S C कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटला एकशे अठ्ठावन्न प्लस मार्क्स असले पाहिजेत आणि फिमेल कॅन्डिडेटला एकशे चोपन्न प्लस मार्क्स असले पाहिजे. एस टी कॅटेगरीमध्ये मेल कॅन्डिडेटकरिता एकशे अठ्ठेचाळीस प्लस आणि फिमेल कॅन्डिडेटकरिता एकशे चौवेचाळीस प्लस मार्क्स असले पाहिजे. एवढे जर मार्क्स तुम्हाला असतील तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुरवठा निरीक्षक अन्न व नागरी पुरवठा विभाग याची जी परीक्षा आहे ती I B P एसने कंडक्ट केल्या असल्यामुळे तुमची आन्सर की येणार नाही. डायरेक्ट ते तुमची सिलेक्शन लिस्ट म्हणजेच क्वालिफाईड कॅन्डिडेटची लिस्ट जाहीर करतील. हा cut off मी तुम्हाला माझ्या अंदाजानुसार सांगितलेला आहे. यामध्ये पाच ते दहा मार्क्स कमी जास्त होऊ शकतात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.